मेहनतीला 1001% फळ भेटतं हे मला 101% असं पटलेलं आहे. आता ते कसं काय, म्हणजे माझ्या मेहनतीला कसं फळ भेटलं ते पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला भेटेल. पण त्याआधी किचनमधील तांबे, पितळ, ॲल्युमिनियम, लोखंड आणि हे भांडे फक्त एका साध्या DIYनी कसे स्वच्छ केले ते आपण बघू. आता आज इडली डोसे असं नाश्त्याला बनवलेलं होतं. इडली बनवायच्या आधीच भांडे इडलीचे आणि डोशाचे इतके भांडे पडतात की भांड्याच्या धास्तीनीच आपण इडलीचं पटकन घाईघाई असं भिजत घालत नाही, पण मुलांना आवडती म्हणून तर बनवावंच लागती. आता हे भांडे पाहूनच कंटाळा येतो, पण साधं DIY बनवलेलं आहे, त्यांनी आपला भांडे घासायचा उत्साही वाढतो आणि आपल्याला कळतं की आपण जे सोल्युशन केलेलं आहे किंवा DIY केलेलं आहे त्यांनी किती इतके चकाचक असे कमी मेहनतीत भांडे निघतात. त्यामुळे कितीही भांडे असले त्याचा कंटाळा येत नाही. आता सगळ्यात आधी हे भांडे बेसिंगमध्ये न घासता जिथं भांडे घासायची जागा केलेली आहे, म्हणजे भांडे एवढं आहे की बेसिंगमध्ये घासले की ती ठेवायचे कुठे कुठं आणि घासलेले ठेवायचे कुठं, यामुळे मी असं भांडे घासायला जी जागा केलेली आहे तिथं भांडे घासायला आणलेले आहे. सगळे भांडे हे आधी स्वच्छ असे धुवून घेतले आणि सगळ्या भांड्यांवर असं या पद्धतीने पाणी टाकलेलं आहे. म्हणजे जे काही भांडे कडक झालेले असतील ते आपण जे सोल्युशन म्हणजे DIY बनवत आहोत ते बनवूस्तवर भांडे सहज भिजल्या जातील आणि पटकन निघाले जात्या. आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आता आपले भांडे किती आहेत त्यानुसार गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याऐवजी गव्हाच्या पिठाऐवजी कुठलंही पीठ घेतलं तर चालेल. क्वांटिटी वाढवण्यासाठी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा मीठ टाकलेलं आहे आणि त्याच्या निम्मा चमचा लिंबू सत्व टाकलेला आहे आणि कपडे धुण्याचा पावडर टाकलेला आहे. निम्मा चमचा सोडा टाकलेला आहे. आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदा लिंबू सत्वाचे खडे असल्यामुळे ते या पद्धतीने व्यवस्थित गव्हाच्या पिठामध्ये सगळे जिन्नस मिक्स व्हावा म्हणून मिक्सरच्या भांड्याला लावून 1 ते 2 वेळेस अशी या पद्धतीने पावडर बनवलेली आहे. आता तांबे, ग्लास आणि चहाचे जे स्टीलचे कप आहे ते मी आधी घासणी न घेता ते फक्त हाताने चोळले तर एकदम विश्वास बसायचा नाही एवढे हे भांडे चकाचक निघाले होते. फक्त चोळलेले आहे.
आणि लगेच चोळून गव्हाचं पीठ चिकट असल्यामुळे हे भांडे मी घासून लगे पाण्यामध्ये टाकलेले होते. यामध्ये फक्त अलगद हाताने चोळले आणि तांब्या सहज धुवून पाहिला तो एकदम चकाकी आलेली होती. आता हे इडलीचे जे स्टँड आहे तेही ॲल्युमिनियमचे आहे, ते घासणीने थोडंसं त्याला इडलीचं पीठ चिटकलेलं असतं कडक, म्हणून मी ते घासणीने आणखीन स्वच्छ निघण्यासाठी घासणीने घासून घेत आहे. किंवा चहाचे पातेले थोडेसे कडक. आता हे इडलीचं आतमधून भांडं थोडंसं काळं झालेलं आहे, म्हणजे असे जे भांडे आहे ते घासणीने घासून घेतले. आणि ताटं, तांबे, ग्लास फक्त हाताने चोळून पीठ थोडंसं जे आपण DIY बनवलेलं आहे त्याने चोळलेलं आहे. हे बघा, नुसतं अलगद हाताने चोळलं तर इडलीचं भांडं एकदम त्याला अशी नवीनसारखी चकाकी आलेली आहे. आता हा लोखंडी असा चाकू आहे, तो मी याला जी आपण DIY बनवलेला आहे किंवा पावडर बनवलेला आहे ते लावून ठेवली तर जेवढा इतका गंजलेला चाकू होता की तो एकदम चकाचक असं निघाला. आता हे लोखंडी तडका पॅन आहे तोही मी घासून घेत आहे. या पद्धतीने स्टील, ॲल्युमिनियम आणि लोखंडी असं भांडे घासलेले आहे. आता तांब्याचं एक भांडं आहे, ते खूप असं जुनं आहे, तेही एकदम पटकन असं याने निघालेलं आहे. पण त्याआधी हे जे स्टीलचे आपण जे बाकीचे भांडे घासलेले आहे त्याला पीठ, गव्हाचं पीठ टाकलेलं आहे, म्हणजे म्हणून जास्त वेळ घासून न ठेवता लगेच पाणी टाकून पुन्हा थोडंसं सगळ्या भांड्यांवर पाणी टाकून घेतलं आणि एका टपामध्ये स्वच्छ पाणी घेऊन हे भांडे फक्त पाण्यात बुडवून काढलेले आहे. तर एकदम पटकन अशी भांडी धुवायलाही जास्त मेहनत न घेता कमी पाण्यामध्ये झटपट अशी ही भांडी धुवून झालेली आहे. आणि इतकी भांड्यांना चमक आलेली आहे की पाहतच बसाल. आता सगळी भांडी स्वच्छ अशी धुवून भांड्याच्या जाळीमध्ये ठेवलेली आहे.
म्हणजे सगळी किचनमधली तांबे, पितळ, ॲल्युमिनियम, लोखंड सगळी भांडी या एका पावडरने एकदम स्वच्छ अशी कमी मेहनतीत आणि कमी साहित्यामध्ये निघत आहे. सगळी भांडी एकदम चकाचक अशी आणि कितीही भांडी असली तर कंटाळा येत नाही. एकदम छान असं हे इडलीचं भांडं निघालेलं आहे. आता सगळी भांडे धुवून बाजूला ठेवलेली आहे. आता हा जो जुन्यातील जुना म्हणजे एकदम असा चमटलेला तांब्याचा गडवा आहे, त्याला थोडंसं असं हे जे आपण DIY केलेलं आहे म्हणजे सोल्युशन केलेलं आहे ते या तांब्याला लावून 5 ते 5 मिनटं असंच ठेवायचं. म्हणजे तांब्याच्या किंवा पितळाच्या भांड्याला लावून असंच ठेवलं. आतमधूनही काळं झालेलं आहे. फक्त 5 मिनटं. आता जुनं असं हे भांडं आहे म्हणून लगेचच्या लगेच न निघता, म्हणजे खूप दिवसांनी घासलेलं आहे, लगेच न निघता 5 मिनिटांनी लावून या पद्धतीने ठेवल्यानंतर लगेच या पद्धतीने हे भांडं झालेलं आहे. पण अजूनही थोडेसे डाग होते म्हणून मी हे जे भांड्याच्या घासणीने पुन्हा एकदा चांगलं घासून काढलं. त्याला इतकी चमक आली की ते जुनं भांडं इतकं चमटलेलं ते असं नवं एकदम चमक आलेली होती. फक्त लावून ठेवायचं 5-1 मिनटं. आता हे जे भांडं आहे ते स्वच्छ म्हणजे असे कितीही तांबे पितळाचे भांडे असले तर पितांबरी न लावता या पद्धतीने घासले की एकदम अशी चकाचक निघाले. आता हे जे भांडं आहे डाग पडू नये. आता ह्या प्लेटमध्ये डिझाईन आहे तीही काळी झालेली होती. आता मी जी पावडर या प्लेटमध्येच काढलेली होती, जे काळी झालेली डिझाईन होती तीही सगळी निघालेली आहे आणि प्लेटही एकदम चकाचक अशी निघाली.
डिझाईनमधलं अख्खा जो काळपटपणा आहे तो निघाला. या पद्धतीने सगळी भांडे स्वच्छ घासून झालेली आहे आणि सुकवायला ठेवली. एकदम चकाचक अशी भांडी झालेली आहे. कितीही भांडे असले तर असं DIY बनवलं की कंटाळा अजिबातही येत नाही, उत्साह वाढतो.